महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोट फाईल परिसरातील जीर्ण रस्त्यांवर आमदार देशमुख यांची नजर, लवकरच उपाय शोधला जाईल. महापालिका आयुक्तही घटनास्थळी पोहोचले. सामाजिक कार्यकर्ते अब्दुल सलाम यांचे विशेष प्रयत्न. अकोला शहरातील अकोट फैल परिसरातील भारतनगर, शादाबनगर, लक्ष्मी कॉलनी, सलामनगर आणि इतर संकुलांमधील नागरिकांना बऱ्याच काळापासून मूलभूत सुविधांचा अभाव जाणवत आहे. या भागात रस्ते आणि गटारांची तीव्र कमतरता असल्याने नागरिकांना दररोज चिखल, घाण आणि जीर्ण रस्त्यावरून जावे लागते, ज्यामुळे त्यांच्या दैनंदिन जीवनावर वाईट परिणाम होतो. गटारांचा अभाव, तुटलेले रस्ते आणि घाणीतून येणारी दुर्गंधी यामुळे साचलेले घाणेरडे पाणी, त्यामुळे नागरिकांचे जीवन जगणे कठीण झाले आहे. शाळेत जाणारी मुले, विशेषतः वृद्ध आणि रुग्णांना खूप अडचणी येत आहेत. नागरिकांच्या या समस्या गांभीर्याने घेत मंगळवारी बाळापूरचे लोकप्रिय आमदार नितीन बापू देशमुख यांनी अकोला महानगरपालिका आयुक्त लहाने यांच्यासह अकोट फैल येथील विविध भागांना भेट दिली. पाहणी दरम्यान परिसराची दुर्दशा पाहून त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना विकास कामे त्वरित सुरू करण्याचे निर्देश दिले. यावेळी स्थानिक नागरिकांच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते अब्दुल सलाम यांनी आमदार आणि आयुक्तांना परिसरातील प्रमुख समस्यांबद्दल माहिती दिली. ते म्हणाले की नागरिक वर्षानुवर्षे मूलभूत सुविधांसाठी संघर्ष करीत आहेत, परंतु अद्याप कोणतेही ठोस पाऊल उचलले गेले नाही. आमदार देशमुख यांनी घटनास्थळी अधिकाऱ्यांना सूचना देताना सांगितले की नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवणे ही प्रशासनाची प्राथमिक जबाबदारी आहे. तसेच नागरिकांना दिलासा मिळावा म्हणून या भागात लवकरच पक्के रस्ते आणि गटारांचे बांधकाम सुरू केले जाईल, असे आश्वासनही त्यांनी दिले. स्थानिक नागरिकांनी आमदार आणि सामाजिक कार्यकर्ते अब्दुल सलाम यांचे आभार मानले आणि सांगितले की जर हे काम वेळेवर पूर्ण झाले तर वर्षानुवर्षे सुरू असलेली समस्या सुटेल. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, समीर खान, अकोट फैल, अकोला.
अब्दुल सलाम खान, अब्दुल करीम खान फ्रॉम अकोला. आज 27 तारीख है और यहाँ पे आयुक्त साहब और आमदार नितिन बप्पू देशमुख साहब आके गए हैं. ये सैफुल्ला चौक है, भारत नगर, शादाब नगर, लक्ष्मी कॉलोनी, दुर्गा नगर, सलाम नगर, नाना नगर, यहाँ की हमने रिक्वेस्ट किए थे साहब को कि यहाँ पे बहुत बुरे हाल है लोगों की, रोड नहीं है, नाले नहीं है, चलने के लिए जगह नहीं है, बच्चों को स्कूल में बड़ी मुश्किल और परेशानी से दिक्कतों का सामना करना पड़ता है जाने के लिए. तो वहाँ आप आज यहाँ पे विजिट दिए थे इन्होंने और मुआयना करके गए हैं. हम उम्मीद करते हैं आपके माध्यम से कि साहब इस पे जल्द से जल्द एक्शन ले और ये काम अमल में लाए. जय हिंद, जय.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.